नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गुरुपौर्णिमा या विषयावर अतिशय सुंदर व सोपे असे मराठी भाषण. चला तर मग पाहूयात. गुरुपौर्णिमा. गुरु म्हणजे ज्ञानगंगा, शिष्यांसाठी जीवनगंगा. गुरु म्हणजे ज्ञानगंगा, शिष्यांसाठी जीवनगंगा. गुरुपौर्णिमेच्या या शुभदिनी कोटी कोटी वंदन माझे गुरुचरणी. गुरुपौर्णिमेच्या या शुभदिनी कोटी कोटी वंदन माझे गुरुचरणी. आदरणीय व्यासपीठ महोदय, परमपूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना नमस्कार. माझे नाव आराध्या आहे. आज गुरुपौर्णिमा यानिमित्त मी सर्वप्रथम समस्त गुरुजनांना वंदन करते. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गुरूंना ईश्वराचे स्थान दिले आहे. आपल्या जीवनात गुरूंचे स्थान खूप महत्त्वाचे आहे. गुरुपौर्णिमा हा सण आपल्या गुरूंबद्दल आदर व सन्मान व्यक्त करण्याचा दिवस आहे. आपण दरवर्षी आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी करतो. याच पौर्णिमेला व्यासपौर्णिमा असेही म्हणतात, कारण याच दिवशी आदिगुरु व्यासांचाही जन्म झाला होता. आपले गुरुच आपले खरे प्रेरक, मार्गदर्शक आणि मित्र असतात. आपले गुरुच आपले भविष्य घडवतात. गुरु आपल्याला अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जातात. ते आपल्याला एक जबाबदार नागरिक बनवतात. त्यामुळे आपण सर्वांनी आपल्या गुरूंचा नेहमी आदर व सन्मान केला पाहिजे. माझ्या सर्व गुरूंना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.